दाटे ग्रामपंचायतीला 25 लाखांचा निधी मंजूर. गेल्या 6 दशकापासून असलेल्या तोकड्या जागेच्या समस्येला दिलासा. आमदार शिवाजीराव पाटील व सरपंच किरण नाईक यांच्या प्रयत्नांना यश.
चंदगड तालुक्यातील दाटे ग्रुप ग्रामपंचायतीसाठी अखेर नव्या इमारतीचा मार्ग मोकळा झालाय. गेल्या 6 दशकांपासून केवळ 10 बाय 10च्या एका छोट्याशा खोलीत सुरू असलेल्या ग्रामपंचायतीच्या कामकाजाला आता हक्काची जागा मिळणार आहे. पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान योजनेअंतर्गत 25 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या ऐतिहासिक निधी मंजुरीमागे चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील आणि दाटेचे सरपंच किरण बसवाणी नाईक यांचे विशेष प्रयत्न कारणीभूत ठरलेत. नाईकवाडा वरगावचे सुपुत्र आणि आमदार पाटील यांचे विश्वासू कार्यकर्ते असलेले सरपंच किरण नाईक यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वीच ग्रामपंचायतीच्या नव्या इमारतीसाठीचा प्रस्ताव मुख्यमंत्री यांच्याकडे सादर केला होता. त्यांनी गावच्या विकासासाठी विविध योजना राबवत प्रभावी नेतृत्व साकारलं असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय आदर्श सरपंच पुरस्कारही मिळालाय. दाटे, वरगाव, बेळेभाट, नरेवाडी आणि नाईकवाडा या 5 गावांचा समावेश असलेल्या या ग्रामपंचायतीसाठी मंजूर झालेला निधी विकासाची नवी दिशा देणारा ठरणार आहे. या मंजुरीमुळे ग्रामपंचायतीचे सदस्य, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांनी समाधान व्यक्त केलं असून सरपंच किरण नाईक यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांचे विशेष आभार मानले. गावात या निर्णयामुळे आनंदाचं वातावरण पसरलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.